नमस्कार मित्रांनो, अ, आज आपण अ, पाली हा विषय घेणार नाही आहोत. आपण जर थंबनेल पाहिला असेल तर आज थोडा आज वेगळा विषय घेतो आहे आपण. अ, हा कन्फ्युजन का घेतला विषय, कारण जेव्हा मी माझ्या मुलीचा अभ्यास घेत होतो तेव्हा मलाही हा प- प्रश्न जाणवला. बोललं की चला तिच्यासाठी का ना आपण सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवूया, जेणेकरून त्यांचाही प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होईल. कधी कधी काय आहे की आपण जेव्हा सी हा उच्चार येतो, म्हणजे अल्फाबेटिकल सी हा उच्चार आहे, सी हे जे व्यंजन आहे त्याचं जेव्हा आपण कधी कधी उच्चार करताना त्याचा कधी कधी क होतो, कधी श होतो, कधी अक्स होतो, कधी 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 वेगळाच अर्थ होतो त्याचा, म्हणजे उच्चारण करताना आपल्याला. तर हा उच्चारण करताना वेगवेगळा का होतो, तर आपण त्याचे काही बेसिक चार नियम आहेत ते आपण आज बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ शॉर्टमध्ये करणार कारण विद्यार्थ्याला लगेच समजावं म्हणून. तर पहिला सी आहे, ह्याचा उच्चार स म्हणजे सॉफ्ट सी कधी होतो, हा पहिला नियम आपण पाहूया. जेव्हा सी नंतर ई, I किंवा व्हाय ही अक्षरे असता येतात, लक्षात घ्या, जेव्हा सी नंतर ई, I किंवा व्हाय ही अक्षरे येतात तेव्हा त्याचा उच्चार स असा होतो. उदाहरणार्थ सी ई म्हणजे सेल घ्या, C E double L cell, C E N T E R centre किंवा rice R I C E. ह्याच्या पुढे सी ई नंतर बघा सी ई आहे त्यामुळे त्याचा उच्चार स झालेला आहे. किंवा city C I T Y city, C I R C L E circle, pencil P E N C I L pencil, अशा प्रकारे याचा उच्चार होतो स म्हणून होतोय. किंवा C Y C L E cycle, C Y B E R cyber आणि F A N C Y fancy. म्हणजे जर सी नंतर ए, ई, I किंवा व्हाय ही अक्षर येतात तेव्हा त्याचा उच्चार काय होतो, स सारखा होतो, म्हणजे सॉफ्ट सी सारखा होतो. नियम क्रमांक दोन, सीचा उच्चार क म्हणजे हार्ड सी कधी होतो, हा नियम आहे. त्याच्या नियमासाठी काय आहे की जेव्हा सी नंतर ए, ओ, यू किंवा कोणतेही व्यंजन म्हणजे कॉन्सनंट येते, म्हणजे कॉन्सनंट कोणता E Y E I Y हे सोडून कोणतेही कॉन्सनंट तेव्हा त्याचा उच्चार होतो क सारखा होतो. जेव्हा सी नंतर ए, ओ, यू किंवा कोणतेही व्यंजन म्हणजे कॉन्सनंट येते, कुठलं सोडून ई I Y हे सोडून, तेव्हा त्याचा उच्चार क असा होतो. C A C A T cat, C A M E L camel, C O C O M E come, computer C O M P U T R computer, cup C U P cup किंवा सी यू टी कट अशा प्रकार होतो. आणि व्यंजन जर पाहायला गेलं तर C L A double S class किंवा सी आर वाय क्राय अशा प्रकारे सी नंतर जर ए ओ यू किंवा कोणतेही कॉन्सनंट, पण त्याच्यामध्ये एक्सेप्शन काय आहे, ई आय आणि वाय हे सोडलं तर कोणतेही कॉन्सनंट आलं तर त्यावरती त्याचा उच्चार होतो क, म्हणजे हा सी हा क क सारखा उच्चार त्याचा होतो. तर पहिल्या याच्यामध्ये काय पाहिलं आपण, ई I Y हे जर असेल तर त्याचा उच्चार स होतो आणि सी नंतर ए ओ यू आणि किंवा इतर कोणतेही consonant except E I Y हे सोडलं तर त्याचा उच्चार क सारखा होतो. हे झाले दोन पॉईंट्स. आता तिसऱ्या पॉईंटवरती बघूया की सीचा उच्चार श कधी होतो. श शब्दातला श, शीचा सीचा उच्चार श कधी होतो, जेव्हा सी नंतर I A, I E, E A किंवा आय ओ असे जोडाक्षर शब्द येतात, असे जोडाक्षर हे स्वर येतात तेव्हा त्याचा उच्चार अनेकदा श सारखा होतो. काय सांगितलं आहे, जेव्हा सी नंतर A I, I E, E A, I O असे शब्द आले तर समजायचं त्याचा उच्चार काय होतो, श सारखा होतो. उदाहरणार्थ special S P E C I L special, social S O C I L social, efficient E double F I C I N T efficient आणि precious P R E C I E O U S precious, delicious delicious D E L I C I O U S delicious आणि स्पॅसिनियस सपिसियस सपिसियस म्हणजे S U P I C I O U S. याच्यामध्ये सगळे बघा तुम्ही आय येतोय, I E येतोय, ई ए येतोय, आय ओ येतो, कधी कधी ocean O C E N ocean अशा प्रकारचे जे शब्द आहेत तेव्हा त्यांचा उच्चार श सारखा होतो. आता नियम क्रमांक चार, जेव्हा डबल सी येतो तेव्हा त्याचा उच्चार कसा करायचा. आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलं की डबल सी येतो तेव्हा उच्चार करताना आपण थोडा प्रॉब्लेम होतो. तर त्याचा उच्चार करताना बघा त्याच्यामध्ये दोन पॉईंट आहेत. कसं आहे, डबल सी नंतर कुठला म्हणजे डब डबल सीचा उच्चार करण्यापूर्वी दुसऱ्या सी नंतर कोणते अक्षर आहे हे पाहावे लागते.
पहिला नियम आहे त्याच्यामध्ये दोन्ही सीचा मिळून क असा उच्चार होणे, दोन्ही सीचा मिळून क असा उच्चार होणे. जर दुसऱ्या सी नंतर ए ओ यू किंवा एखादे व्यंजन असेल, जर एखाद्या सी नंतर ए ओ यू किंवा एखादे व्यंजन असेल तर त्या डबल सीचा उच्चार क असा होतो. उदाहरणार्थ account, A double C O U N T account, occur O double C U R occur किंवा accuse A double C U S E accuse. अशा प्रकारे जर समजा त्याच्या पुढे ए ओ यू असेल डबल सी नंतर तर त्याचा उच्चार क सारखा होतो. किंवा डबल सी ह्याचा उच्चार अक्स सारखा होतो, एक्स सारखा होतो. तर कमी होतो तर दुसऱ्या सी नंतर दुसऱ्या सी नंतर ई किंवा आय असेल तर पहिल्या सीचा उच्चार क होतो आणि दुसऱ्या सीचा उच्चार स होतो. म्हणजे एकत्रपणे अक्स असा आवाज येतो त्याचा. कसा येतो लक्षात घ्या की दुसऱ्या सी नंतर ई किंवा आय असेल तर सीचा उच्चार क होतो आणि दुसऱ्या सी नंतर पहिल्या सी नंतर सॉरी दुसऱ्या सीचा उच्चार स असा होतो. म्हणजे accept A double C E P T accept, accident A double C I D N T accident, success S U double C E double S success आणि vaccine V A double C I N E. तर अशा प्रकारचे काही नियम आहेत. पुन्हा लक्षात घ्या की जर सी नंतर ई आय आणि व्हाय असेल, सी नंतर ई आय आणि व्हाय असेल तर सीचा उच्चार सॉफ्ट सी सारखा होतो, म्हणजे स सारखा होतो. सी नंतर जर ए ओ यू असेल किंवा इतर व्यंजन असेल किंवा कॉन्सनंट असतील, फक्त एक्सेप्ट काय की ई आय वाय सोडले तर त्याचा उच्चार होतो स सारखा होतो, सॉरी क सारखा होतो. आणि सी नंतर जर I A E I A I E I O किंवा ई ए असेल तर त्यांचा उच्चार श सारखा होतो. आणि डबल सीमध्ये जर दुसऱ्या सी नंतर ए ओ यू असेल किंवा एखादे व्यंजन असेल तर त्या डबल सीचा उच्चार क असा होतो. आणि जर दुसऱ्या सी नंतर ई आ किंवा आय असेल तर पहिल्या सीचा उच्चार क होतो आणि दुसऱ्या सीचा उच्चार स असा होतो. म्हणजे एकत्रितपणे केलं तर अक्स असा त्याचा उच्चार होतो. आपण हे उदाहरण पाहिलेली आहे. तर I hope हे जे इंग्रजीचे जे बेसिक नियम होता क सीसाठी तो तुम्हाला समजला असेल असं मी गृहीत धरतो, कारण खूप जास्त मोठा नाही, लेंथी नाही आहे, आपल्याला छोटाच करायचा होता व्हिडिओ की विद्यार्थ्यांना पटकन समजेल म्हणून.
तर हे काही बेसिक नियम आहेत. ह्या बेसिक नियमाचा आधारे आपण जेव्हा वाक्यामध्ये सी येईल तेव्हा त्या शब्दामध्ये जो शी सी येईल तेव्हा त्या सी नंतर जर कुठला शब्द आहे पाहून त्याचा उच्चार करू करू शकतो आपण. हे आज या बेसिक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न होता. I hope आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल किंवा हा लेसन समजला असेल असं मी गृहीत धरतो. आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. पालीचा आपला जो पालीचा रेग्युलर बेस होता त्याच्यामुळे थोडासा हटके आज हा विषय घेतला, कारण जेव्हा मुली माझ्या मुलीचा अभ्यास घेत होतो तेव्हा मला हा प्रॉब्लेम जाणवला. तर मला वाटलं की माझ्या मुलीसोबतच इतर मुलांचा पण प्रॉब्लेम होत असेल म्हणून त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करून मला कमेंट करा, कारण असले अशा प्रकारचे जे बेसिक नियम असणारे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील, जर त्यांची माहिती हवी असली असेल तर मला नक्कीच कमेंट करा. मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तोपर्यंत आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या इथेच थांबतो, आपली रजा घेतो. बाय.